बोरडा येथे वादळी वाऱ्याने घराचे छत उडाले. नागपूर जिल्ह्यातील रामटेक तालुक्यात येणाऱ्या बोरडा सराखा येथे पुन्हा वादळी वाऱ्याचे आगमन होऊन शेतातील घरावरील शेड उडाल्याने अनेकांचे आर्थिक नुकसान झाले आहे. तर रस्त्यावर झाडे कोसळून पडल्याने काही वेळ दळणवळण बंद झाली होती. माहितीनुसार बोरडा येथील रहिवासी पुंजाबाई नामदेव नारनवरे, लक्ष्मण रामचंद्र गजबे व कृष्णा चैतराम सलामे यांच्या शेतातील राहत्या घराचे व जनावरांच्या गोठ्यावरील टीन दिनांक तेवीस मेला सायंकाळी पाच वाजताच्या सुमारास अचानक आल्याने वादळी वाऱ्याने गोठ्यावरील शेड उडून जाऊन दूर पडले. तर गोठ्यात ठेवलेल्या दुचाकीवर गोठ्यातील बांधकामाच्या विटा पडल्याने दुचाकीचे देखील नुकसान झाले आहे. गावातील समाजसेवक कुंडलिक जांभुळे यांनी सर्कलचे जिल्हा परिषद सदस्य संजय झाडे यांना घटनेची माहिती दिली व संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी येऊन पंचनामा करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी त्यांनी यावेळी केली. या अगोदर देखील गेल्या तीस मार्चला बोरडा सराखा येथे अचानक झालेल्या वादळी वाऱ्याने अनेकांच्या घरावरील छत उडाले होते. प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी पोहोचून पंचनामा तर केला, मात्र एक महिना लोटूनही त्यांना त्यांच्या झालेल्या नुकसानीची भरपाई अजूनही मिळाली नाही. परत तीस एप्रिलला बोंद्री व हिवरा बेंडे येथील नागरिकांचे वादळी वाऱ्याने मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले होते. तर आता बोरडा येथे वादळी वाऱ्याने पुन्हा आर्थिक नुकसान झाले आहे. आता बोरडा, सराखा, बोंद्री व हिवरा बेंडे येथील नुकसानग्रस्त नागरिकांना त्यांची नुकसान भरपाई कधी मिळते याकडे सर्व नागरिकांचे लक्ष लागले आहे. सिटी इंडिया न्यूज करिता रामटेक तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम.
आज आपल्या बोरडा गावाला पाच ते साडेपाच दरम्यान चक्रीवादळ हा खूप सुटलेला सुटलेला होता. तस त्या त्यात त्या त्याच्यामध्ये पुंजाबाई नामदेवजी नारनवरे यांचा मकान टिनाच्या शेड पूर्ण बाजूला उडून गेला. म्हणून माझी एक विनंती आहे तहसीलदार साहेबांना की मो येऊन मोक्का चौकशी करून त्या गरिबांना गव्हर्मेंटकडून जे बी काही अनुदान भेटू शकते तो तहसीलदार साहेबांनी देण्याचे प्रयत्न करावा, एवढेच मी या ठिकाणी बोलतो.